आदिती पाटील विद्यापीठात तिसरी. डी वाय पी संस्थेच्या वतीने यथोचित सत्कार. हातकणंगले येथील पत्रकार विनयकुमार दादा पाटील व भाऊसो चौगले बाल विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी विनयकुमार पाटील यांची कन्या कुमारी आदिती ही डी ए पाटील शैक्षणिक संकुल तळसंदे येथील विद्यार्थिनी आहे. ती कॉम्प्युटर इंजिनिअरिंग या विभागात शिवाजी विद्यापीठात तिसरा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाली आहे. या तिच्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील, माननीय आमदार ऋतुराज पाटील यांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. आदिती लहानपणापासूनच हुशार होती. पहिली ते बारावीपर्यंत प्रत्येकी वर्षी चांगल्या मार्काने पास होऊन अनेक स्पर्धेत तिने यश संपादन केले आहे. या अगोदरही तिचा अनेक ठिकाणी सत्कार झाला आहे. चार वर्षाच्या तिच्या इंजिनिअरिंगच्या काळात आई वडिलांबरोबर संस्थेच्या सर्व संस्था चालकांचे व सर्व प्राध्यापकचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. भरपूर अभ्यास करून वरील यश संपादन केल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरचा कार्यक्रम तळसंदे येथे पार पडला. यावेळी तिची आजी, काका, काकी, आई वडील, संस्थेचे विश्वस्त श्री गुप्ता, श्री पावसकर, प्राध्यापक उमेश पाटील, प्राध्यापक केदार सहस्त्रबुद्धे, प्राध्यापक सौ शिरढोणे यांच्यासह शैक्षणिक संकुलमधील सर्व प्राध्यापक, कर्मचारी वर्ग, अनेक विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.